नमस्कार, दृष्टिकोनमध्ये, विशेष दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरनं बोलताना पंतप्रधानांनी दिवाळी भेट देऊ असं सूचित करून नागरिकांना असं सांगितलं होतं की वस्तू आणि सेवा कर GSTच्या मध्ये आमूलाग्र सुधारणा केल्या जाईल आणि त्याच्या जे काही टप्पे आहेत, त्याचे स्लॅब्स म्हणतात, ते कमी करून खालती आणले जातील, कररचनेचा दर कमी केला जाईल जेणेकरून नागरिकांना त्याचा लाभ मिळेल दिवाळीच्या पासून. त्याची काल बैठक झाली. खरं म्हणजे वस्तू आणि सेवा कर कराच्या संदर्भात जो काही बदल करायचा असतो तो त्या वस्तू सेवा कर परिषदेमध्ये करणं अपेक्षित आहे. पण आपल्याकडे सगळंच वेगळं पंतप्रधानांनी परस्पर घोषणा करून टाकली आणि वस्तू सेवा कर परिषदेची बैठक नंतर भरली आणि तो निर्णय घेतला गेला. आता आज वर्तमानपत्रामध्ये आणि त्याच्यानंतर सरकारच्या तर्फे मोठ्या प्रमाणावर सांगितलं जाते की हे खूप मोठ्या सुधारणा आहेत. म्हणजे GST 2.0 असं एक म्हणायची हल्ली पद्धत असते, नवीन काय केलं की तशा पद्धतीनं हा सांगितला जातोय. तर मुळात ती भेट आहे का आणि या सुधारणा आहेत का हे एकदा लक्षात घ्यायला हवं. भेट आपण कुणाला कधी देतो किंवा कोणीतरी आपल्याला कधी देतं की त्याला स्वतःला काहीतरी द्यावंसं वाटत असतं. कुठलीही दडपणाची भावना त्याच्यामध्ये नसते किंवा परिस्थितीचा रेटा हा तुम्हाला भेट द्यायला लावत नाही. कोणाला तरी काहीतरी यश मिळालं, कोणाचं काहीतरी अभिष्ट चिंतन करायचं म्हणून आपण भेट देतो. तर ही जी काही भेट आहे असं सांगितलं जात आहे ती त्या भावनेने दिली गेलेली आहे का? याचं उत्तर आहे अर्थातच नाही. या भेट देण्याची वेळ त्यांच्यावरती आली त्यामागची पार्श्वभूमी अर्थातच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उगारलेला आयात कराचा जो वरवंटा आपल्यावरती फिरवलेला आहे, त्यामुळे जी आर्थिक हतबलता निर्यातीच्या बाबतीत आपल्याला भेडसावती आहे आणि त्यामुळे एकंदर त्या नकारात्मकतेला काहीतरी एक सुखद भावनेचा उतारा असायला हवा म्हणून ही कथित भेट दिली गेली. त्यामुळे ती तशी भेट नाहीये. म्हणजे या विधानाचा साधा अर्थ असा की डोनाल्ड ट्रम्प वेड्यासारखे वागले नसते तर वस्तू आणि सेवा कराची रचना बदलायची गरज या सरकारला वाटली नसती, हे असं ठामपणे म्हणता येतं. कारण वस्तू आणि सेवा कर अस्तित्वात आला तेव्हापासून सातत्यानं मागणी केली जाते की ही कररचना विकृत पद्धतीची आहे, वस्तू सेवा कर कधीच असा नसतो. राहुल गांधींनी याचं वर्णन GST tax असं तर गब्बर सिंग टॅक्स असं केलं गेलं होतं. म्हणजे वस्तू सेवा कर हा आदर्श कधी असतो की मुळात तो एकच कर असायला हवा. म्हणजे 5% तुम्हाला लावायचं तर सगळ्या वस्तूंवरती 5%, जसं सिंगापूर सारख्या एका देशामध्ये आहे. पण त्या सिंगापूरचा आकार आणि आपला आकार ही तुलनाच होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्यासाठी दोन कर रचना या आदर्श असल्या असत्या किंवा आहेत. तर आम्ही त्या दोन रचनेकडे गेलेले आहोत, दुहेरी कर रचनेकडे, दोन स्लॅब्सकडे गेलेले आहोत असं कालपासून आपल्याला सांगितलं जात आहे. आणि त्या अर्थाने हा मोठा सुधारणेचा निर्णय आहे असं पंतप्रधानांपासनं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यापर्यंत सगळेजण सांगतायत. तर पहिला मुद्दा आपण भेट ही भेट कशी नाही हे बघितलं. दुसरा मुद्दा हा हे सूट ही सूट कशी नाही याकडे बघावं लागेल. कारण असं की वस्तू आणि सेवा कर आपल्याकडे अंमलात आल्यापासून त्याच्या जवळपास 6 स्लॅब्स होत्या, 6 टप्पे होते. म्हणजे 0%, 5%, 12%, 18%, 28% आणि 40%. आता कालपासनं ते सांगितलं जातंय की आम्ही दोनच स्लॅब्सवर आणले, ते तसं नाहीये, प्रत्यक्षात दोनच स्लॅब गेल्या. म्हणजे आता काल जी काही घोषणा झाली त्याच्यामध्ये काय झालंय तर 5% जी स्लॅब आहे ती कायम आहे, 5% कायम आहे, 12% काढून टाकलेला आहे, 18% कायम आहे. त्याच वेळेला 28%, 40% हे अतिरिक्त ज्याला कर म्हणतात, ज्याला सिन गुड असं वर्णन केलं जातं, त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे प्रत्यक्षात 6 स्लॅब्स होत्या, त्यातल्या दोनच गेल्यात. म्हणजे दोन आहेत असं सांगितलं जाते, तर तसं नाहीये, प्रत्यक्षात दोनच गेल्यात. म्हणजे 0% आहे, 5% आहे, 18% आहे आणि पुढच्या ज्या सिन गुड्सच्या असणार आहेत त्या. त्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणावरती सुधारणा असं म्हणता येणार नाही. मग याचं वर्णन कसं करावं लागेल? याचं वर्णन असं आपल्याला सहज करता येईल की आतापर्यंतच्या GST मध्ये जी एक विकृतावस्था होती ती दूर करण्याचा शहाणा प्रयत्न या GSTने केलेला आहे, या सुधारणांनी केलेला आहे. तर विकृतावस्था म्हणजे काय होती? तर आता उदाहरणार्थ आपण सगळे चित्रपटगृहात गेलो एखादा चित्रपट बघायला, की हल्ली जो काही नियम असल्यासारखे ते पॉपकॉर्न नावाचा जो एक मक्याच्या लाह्या असतात त्या बादल्याच्या बादल्या विकत घेतो. तर त्याच्यात गंमत अशी होती की जर त्या नुसत्या भाजलेल्या मक्याच्या लाह्या असतील तर त्याला 5% GST होता. तर त्या मक्याच्या लाह्या जर खारावलेल्या असतील त्याला 12% GST होता. आणि जर त्या कॅरामेलाइज म्हणजे साखरेच्या पाकात घोळलेल्या असतील, गोड असतील चवीला, तर त्याला 18% GST होता. तर इतकी इतकी हास्यास्पद GSTची आपली रचना होती. आणखी काही दाखले देता येतील, म्हणजे महिलांना मासिक पाळीच्या काळामध्ये जे सॅनिटरी नॅपकिन, सॅनिटरी पॅड्स लावायचे लागतात त्याचा दर एक वेगळा होता. आणि त्याच उद्देशाने जे टॅम्पून्समध्ये वापरले जातात मासिक पाळीच्या काळामध्ये त्याचा दर वेगळा होता. हा इतका विरोधाभास होता की आता म्हणजे खोड रबरच्या वरती किती कर लावावा याची एक किमान जाणीव शहाणपण सरकारला असणं अपेक्षित आहे. तर खोटरा रबरालाही वस्तू सेवा कराच्या जाळ्यामध्ये आणलेलं होतं, जे काल 0% आणलेलं आहे. तर हे जे अशा विनोदी आणि विसंगत विकृती या करामध्ये होत्या त्या कमी करण्याचा प्रयत्न आहे, तो निश्चितच स्तुत्य आहे. याचा अर्थ असा नाही की जे काही केले ते चांगलं नाहीये किंवा वाईट आहे, ते निश्चितच चांगलं आहे. पण मुद्दा असा की कालच्या सुधारणा पाहिल्यानंतर जाणवणारी एक गोष्ट कुठली असेल, कुठली भावना मनामध्ये प्रकर्षाने येत असेल, तर इतके हास्यास्पद कर आपण इतकी वर्ष देत होतो, तर त्या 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 हास्यास्पदतेला दूर करण्याला आपण सुधारणा म्हणत असू तर आपल्या एकंदर सुधारणा या शब्दाच्याच वरती निश्चित विचार व्हायला हवा. कारण हा शहाणपणा हा किमान शहाणपणा आहे. म्हणजे कर्करोगावरची जी औषधं आहे ती अत्यंत महाग असतात, फार कमी कंपन्या ती तयार करतात, त्यामुळे त्याचे दर खूप जास्त असतात. त्याच्यावरती शून्य कर असायला हवा, यासाठी काही अक्कल असायची कुणाला गरज नाही, ही किमान मानवी गरज आहे. किंवा आयुर्विमा, त्याचबरोबर वैद्यकीय विमा ज्याला मेडिक्लेम म्हणतो आपण, हे कमीत कमी करामध्ये असायला हवेत. याचं कारण असं की भारतासारख्या देशामध्ये 140 कोटीच्या देशामध्ये 40 कोटी सुद्धा मेडिक्लेम नसतील. मेडिक्लेम ही इतकी कमी गोष्ट आहे की त्यामुळे शेवटी सरकारला स्वतःची गरिबांसाठीची उपचार योजना सुरू करावी लागली. आणि सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी, नोकरांनी, व्यक्तींनी मेडिक्लेम घ्यावा. पण त्या मेडिक्लेमवर दणदणीत 18% कर होता, आता तो कमी करण्याचं शहाणपण झालेलं आहे. त्यामुळे जे वेडपटपणे होते ना ते कमी झालेले आहेत. खूप बुद्धिमान निर्णय घेतले गेलेत असं झालेलं नाही. म्हणजे जे किमान असायला हवं होतं, 10 वर्षापूर्वी जे किमान असायला हवं होतं ते आत्ता झालेलं आहे. त्यामुळे आता ज्या दोन मुद्दे आपण मांडले, एक तर कररचना फक्त 2 कमी झालेले आहेत, भेटी संदर्भातला आणि हा सुधारणेचा. पण त्याचबरोबरीनं या सुधारणांच्या मर्यादा लक्षात घ्यायला हव्यात. त्या अशा की उदाहरणार्थ 7,500 रुपये एखाद्या हॉटेल खोलीला लागत असतील तर तिच्यावरचा कर वेगळा, आणि 7,500 वरच्या ज्या काही हॉटेलमधल्या खोल्या असतील, म्हणजे अर्थातच पंचतारांकित, त्याच्यावरती मात्र 40%. आता ही जी सरळ मांडणी आहे ना की श्रीमंतांना सरळ करा आणि गरिबांना सवलती द्या, या जुन्या सरकारी सामाजिक मानसिकतेतनं अशा पद्धतीची मांडणी केली जाते. म्हणजे मोठ्या गाड्या महाग, लहान गाड्या स्वस्त. आता यातला पण विरोधाभास असा आहे की 7,500 ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एका वर्गाला सवलत द्यायची आहे, पंचतारांकितांना जास्त कर तुम्हाला आकारायचा आहे, पण मुद्दा असा की पंचतारांकित हॉटेलांमध्ये रोजगार क्षमता अधिक असते, एक साधं किमान खोल्यांचं पंचतारांकित हॉटेल जर घेतलं तर त्याच्यावरती अवलंबून 500 रोजगार तयार होत असतात. त्याच तुलनेमध्ये लहान हॉटेलमधले होणारे रोजगारही लहान आकाराचे असतात. तर एका बाजूला रोजगार निर्मितीची गरज जर आपल्याला आहे, सरकार वारंवार सांगत असतं, तर या रोजगारक्षम क्षेत्रांवरचे जे जीएसटीचे भार आहेत ते कमी करणं आवश्यक होतं. गाड्यांच्या वरती सुद्धा मुद्दा असाच आहे. या मिलीमीटरच्या भाषेमध्ये ज्यावेळेला तुम्ही कराची आकारणी सुरू करता त्यावेळेला कर वाचवण्याचा एक सोपा मार्ग आपण वाहन उद्योगांना हातात देत असतो. तुम्ही रस्त्यावरती वाहनं बघितली असतील तर काही वाहनं तुम्हाला अशी सहज दिसतील की गाडी नेहमीसारखी लांब आहे, पण तिचं जे जे ज्याला बूट एरिया म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये ज्याला डिक्की म्हणतो आपण, ती मात्र चेपलेली असते. गाडी दिसायला समोरनं लांब, डिक्की किंवा बूट स्पेस मात्र चेपलेली. याचं कारण काय? तर याचं कारण हेच की गाडीची लांबी कमी केल्यामुळे कर वाचतो, प्रचंड प्रमाणावरती कर वाचतो, 10% सवलत होते, मिळते सवलत इतकी. त्यामुळे हे वाहन उद्योजक काय करतात की 1200 मिलीमीटरच्या पेक्षा जास्त मोठी काय जी काय सीसीची इंजिनची क्षमता 1200 सीसी संदर्भातली आणि 4 मीटर किंवा हा जो काही गाड्यांच्या लांबीचा मुद्दा आहे तर त्याच्याबरोबर छोट्याशा एक कमी अंतराने त्या गाड्या तयार करतात. या असं केल्यामुळे उलट सरकारचं नुकसान होतं. हा त्याच्यामधला इतका साधा कळणारा, म्हणजे किमान ज्याला सामान्य ज्ञान आहे त्याला सुद्धा कळणारा हा मुद्दा आहे की गाड्यांची इंजिन क्षमता जेव्हा तुम्ही 1200 सीसी वरती त्याच्यापेक्षा जास्त इंजिनाच्या क्षमतेवरती अधिक कर असं जेव्हा म्हणता त्यावेळेला पुढच्या एका महिन्यामध्ये आपल्याकडे 1150 सीसीच्या गाड्या येतील कर वाचवण्यासाठी. त्यामुळे याच्या अशा पद्धतीने न करता एक जो एक प्रामाणिकता कराची जी असायला हवी ती सरकार अजूनही दाखवत नाहीये. म्हणजे सरळ तुम्ही दोनच जे टप्पे असायला हवे असं जर सरकार म्हणतं ना, तर 5% आणि 18% ह्या घोषणा आता सरकार करतंय, पण त्याच्यामध्ये 0% हा मोजला गेलेलाच नाहीये. खरं म्हणजे शून्य काहीच असता कामा नये. प्रत्येक उत्पादक गोष्टीवरती कर असायला हवा, कारण त्याच्यातनंच कराचं उत्पन्न वाढत असतं. आणि वस्तू आणि सेवा कर तर आवश्यक आहे, कारण हा त्याला इनडायरेक्ट टॅक्स म्हणतात, अप्रत्यक्ष कर आहे. म्हणजे भारतातल्या श्रीमंतातल्या श्रीमंत माणसानी एखादा बिस्किटाचा पुडा घेतला आणि रस्त्यावरच्या अगदी दरिद्रातल्या दरिद्री माणसाने पोटाची खळगी भरण्यासाठी बिस्किटाचा पुडा घेतला तरी दोघेही समान कर देत असतात. हे अप्रत्यक्ष कराचं वैशिष्ट्य असतं. असं असताना त्याचं सुलभीकरण करणं गरजेचं होतं आणि आहे. ज्या वेळेला 5 आणि 18% मर्यादा सांगतो त्यावेळेला 0% सरकार बोलत नाही, 40% घटकांविषयी बोलत नाही. आज सगळीकडे गवगवा आहे तो स्वस्त काय झालं त्याविषयीचा फक्त आहे. पण अजूनही या सुधारणांचा एवढा मोठा डांगोरा पिटला जात असताना पेट्रोल, डिझेल आणि मद्य या तीन महत्वाच्या घटकांना कर ज्याच्यातनं उत्पन्न मिळू शकतं अजूनही या कराच्या रचनेच्या बाहेर ठेवलेलं आहे. या सुधारणा एवढ्या महत्वाच्या आणि मोठ्या आहेत तर बाहेर का त्यांना ठेवलं? याचं उत्तर सरकारकडे नाही, कारण सरकार प्रश्नच स्वीकारत नाही, प्रश्नच विचारण्याची काही व्यवस्था नाही. त्यामुळे या सुधारणांच्याकडे थोडंसं संशयी नजरेनं बघायला हवं, कारण जितकं सांगितलं जातंय तितकं ते त्या प्रमाणात नाही. जे झालेलं आहे ते निश्चितच स्वागतार्ह आणि गरजेचं आहे, पण हे किमान होतं. कररचना फक्त दोनच पातळीवरती असायला हवी होती. त्यामुळे हिंदीमधला म्हणीचा जर आधार घ्यायचा झाला, देर आहे लेकिन दुरुस्त आहे असं म्हणता येतं, पण या बाबतीमध्ये मात्र देर आहे पण दुरुस्त नाही आहे असं या जीएसटीचं वर्णन करावं लागेल.